मूल्यवर्धनमुळे खूप मुलांमध्ये बरेच बदल झाल्याचं दिसून येतंय. त्याचंच एक उदाहरण बघूया. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात माझेरी गाव येते. या छोट्या गावात राहणारे कुटुंब आधी पुण्याच्या भोर तालुक्यात वसलेले होते. धरणाच्या प्रकल्पामुळे त्यांना स्थलांतर करावं लागलं. तिथे त्यांना पुनर्वसनासाठी सरकारकडून मदत मिळाली. ह्या माझेरी गावातली जिल्हा परिषदेची ही सुंदर शाळा. जवळपासच्या बऱ्याच गावांमधली मुलं या शाळेत येतात. काही पालकांनी तर खाजगी शाळांमधून त्यांच्या मुलांचे नाव काढून ह्या शाळेत घातले आहे. ह्या शाळेतून एक चक्कर मारली तरी सहज लक्षात येईल की पालक ह्या शाळेला प्राधान्य का देतात. ह्या शाळेमध्ये आहे अतिशय प्रसन्न आणि बालस्नेही वातावरण. इथे बालकेंद्री अध्ययन अध्यापन पद्धती वापरली जाते. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापरही शाळेत सुरू झाला आहे. मुलं सुद्धा अगदी सहजपणे हे तंत्रज्ञान वापरतात. ह्या शाळेच्या विकासामध्ये माझेरीच्या गावकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. याबद्दल गावाचे माजी सरपंच माहिती देतात.
गावातील लोकांनी आत्तापर्यंत शाळेच्या बाबतीत खूपच सहकार्य केलेलं आहे. मी सरपंच असताना पहिल्यांदा आम्ही एकच विषय डोक्यात घेतला की बाबा शिक्षण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
गावकऱ्यांच्या आकांक्षांना योग्य न्याय देणारे असे उत्साही मुख्याध्यापकही या शाळेला लाभलेले आहेत. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी ते अथक प्रयत्न करत असतात. मूल्यवर्धन कार्यक्रमही इथे अत्यंत मनापासून आणि नियमितपणे घेतला जातो. विविध विषयांवर चर्चा करण्याची मुलांना संधी मिळत असते. प्रत्येकजण मोकळेपणाने व्यक्त होऊ शकतो. प्रत्येक मुद्द्यावर खोलवर विचार करून आपली मतं मांडली जातात. ह्याच मूल्यवर्धन विषयामुळे शाळेतल्या एका मुलामध्ये उल्लेखनीय बदल घडून आला. त्या मुलाचं नाव रोहन पवार.
त्याचे पालक माझेरी गावातले शेतकरी आहेत. ते दुधाचा व्यवसायही करतात आणि शेती कामगार म्हणूनही काम करतात. त्यांची सगळी मेहनत आपल्या मुलांचे भविष्य उत्तम असावे यासाठी असते. पण त्यांनी जेव्हा रोहनला माझेरी शाळेत घातले तेव्हा अनपेक्षित असे काही घडले. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस विडणीत शाळेला होता ना तिसरीपर्यंत, तोपर्यंत गावातली माणसं सांगायची की तुमचा मुलगा सारखा बाहेरच दिसतोय आम्हाला, शाळेत दिसतच नाही. मग त्याच्यामुळे आम्ही म्हणलं ह्याला गावातनं हलवून दुसरीकडे चांगल्या शाळेत टाकायला पाहिजे, त्याच्याशिवाय तो सुधारणार नाही. ज्यावेळेस तिथं तिसरीला गेला त्यावेळेस असा ताप झाला की तो शाळेतच बसायचा नाही. मग किती ही कित्येक वेळा ही ती तिथंच शाळेतच बसून राहायची तिसरीला.
दिवसभर तुम्ही बसायचे?
हां,
नाही बाबा, असा पहिल्यांदा मी दोन चार दिवस बसले, नंतर मग आमचे सासरे बसत होते.
हं. बरं.
पण ती काय करायचा, लय त्रास द्यायचा असा. ब- सासरे भाऊ आमच्या इकडं तिकडं थोडं थोडेसे झाले की रडायचा, दुप्पी करायचा, घरी जायचं, हट्ट करायचा सरांपाशी.
हं. हं.
सर जरा वेळ खेळायला सोडायचे, मग तू खेळवायच फक्त खेळाय खेळाय तेवढा पुरता शांत व्हायचा की परत आत शाळेत मुलं घेतली की परत रोहनचा हाय हे चालूच.
हं.
तीन महिने आम्हाला खूप त्यानं त्रास दिला.
हं.
मग इतका त्रास दिला ना की कोण ना कोण कंटिन्यू त्या संग बसायच लागायचं सारखं. म्हणजे तिसरीच्या त्यानं
हं.
पण थोड्याच काळात रोहनचं औदासिन्य पळून गेलं.
पहिलीत कशाला एवढा त्रास दिला नाही. मग शाळेत
तिथं शाळेत Mulyavardhan का काहीतरी शिक्षण विषय घेत होते, त्याच्यातून सर त्यांना गोष्टी वगैरे सांगायच्या, म्हणजे मुलांशी मैत्रीकरण कसे करायचे ते सरांनी जाणलं होतं. त्यामुळं पूर्ण पूर्ण सरांशी एकरूप झाली. असं वाटायचंच नाही की मुलांना की हे सर आणि आपण काहीतरी वेगळं नातं आहे, असं काहीच नाही. आई वडिलासारखं सरांनी आमच्या मुलांवर प्रेम केलं होतं.
त्या तीन महिन्यानंतर त्यानं हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळं शिकलं. परत तीन महिन्यानंतर हळूहळू ती जसं सर शिकवू राहील ना मूल्यवर्धनचा भाग, तसं तसं ती मग मला म्हणायचं नको बसू तू, तुझा घरी. भाऊ जरी सोडायला गेलं तर म्हणायचं तू घरी जा, नको बसू, तुला कामाला जायला लागतं. भाऊंना म्हणतं तुम्ही घरी जा, तुम्हाला बघावं लागतं घरचं एवढं तेवढं. मी त्याला सरांनी जाणीव करून दिली की तुझा आई वडील जर कामाला जर नाही गेलं तर तू मग तुझी परिस्थिती किती नाजूक आहे, तू काय करशील.
परिस्थितीची जाणीव झाली
त्या गो हळूहळू गोष्टीतनं सरांनी भरपूर त्याला असं ज्ञान दिलं.
आणि कुणाशी कसं बोलायचं, कुणाशी म्हणजे मैत्रीकरण, संगतीकरण, असं प्रेमाने बोलायचं, हे भरपूर तो शिकलाय त्या मानाने तिथं.
अशा प्रकारे रोहनने त्याच्या नवीन शाळेमध्ये चांगली प्रगती सुरू केली. इयत्ता चौथीनंतर त्याला साताऱ्याच्या नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळाला.
नव्या शाळेच्या वातावरणात माझेरीच्या शाळेला रोहन जरी विसरू लागला असला तरी त्या शाळेत असताना त्याच्यात कसे परिवर्तन झाले हे त्याला आठवते.
आ, मला असं वाटलं की इथं चांगलं शिक्षण आहे, बस म्हणजे भारी वाटायला लागलं एकदम. सर असं म्हणजे काय काय असं चांगलं एकदम ॲक्टिव्हिटी घेतात. आता कसं अगोदर मी दुसऱ्या पोरांच्यात म्हणजे जी ओळखी नव्हती का नाही त्यांच्यात जात नव्हतो. आता इकडे ओळखी नसेल ना तरी पण जातो बाहेर बाहेर गेलो ना दुसऱ्या शाळेत खेळायला कुठं तरी पण दुसऱ्या शाळेतल्या मुलांची ओळख करून घेतो मी तिकडं. तिकडं अगोदर आम्हाला सरांनी ओळख करून करून कशी घ्यायची ते सांगत होते ना सर अगोदर एकदा दोनदा सांगितलेलं.
दरम्यानच्या काळात माझेरी शाळेमध्ये मूल्यवर्धन उत्तमरित्या चालू आहे. सगळे शिक्षक अगदी नियमितपणे मूल्यवर्धन उपक्रम घेतात. वर्गात, वर्गाबाहेर किंवा ग्राउंडवरही. मूल्यवर्धनबद्दल पालक चांगला अभिप्राय देतात.
अ, माझा स्वतःचा मुलगा या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे, त्यामुळे या शाळेची आणि माझी नाळ खूप अ, जवळची आहे. अ, नाही, अगोदर अ, निंबर या ठिकाणी तो होता, परंतु अ, या शाळेमध्ये जे गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतंय आणि वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या शाळेमध्ये राबवले जातात, त्यामुळं मी या शाळेमध्ये मुलाला घालण्याचा निर्णय स्वतः घेतला. या शाळेमध्ये जे उपक्रम राबवले जातात ते विद्यार्थ्यांच्या विकासासाठी, विद्यार्थ्यांच्या अ, भावी सुजाण नागरिक घडण्यासाठी, अ, सुसंस्कृत नागरिक घडून तो देशसेवा क- त्याच्या हातून कशी होईल आणि स्पर्धेच्या आजच्या युगामध्ये तो विद्यार्थी कशा प्रकारे अ, टिकेल या संदर्भात या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतं. त्यामुळं या शाळेमध्ये माझ्या मुलाला घालण्याचा मी निर्णय घेतला.
मुलांनाही त्यांच्या परीने मूल्यवर्धनचे महत्त्व कळले आहे, मूल्यवर्धन आवडले आहे.
मूल्यवर्धनमध्ये जे धडे असतात त्या धड्यात वेगवेगळे निरनिराळे शब्द असतात, तर ते शब्द आम्हाला कळला कळले नाही तर आम्हाला सर मॅडम समजून सांगतात. मग त्यामुळे आम्हाला निरनिराळे निरनिराळे शब्दांचे अर्थ सुद्धा कळतात. आणि मूल्यवर्धनमध्ये शाळेत जी शाळेत येण्यासाठी आमची उत्सुकता वाटते ती मूल्यवर्धनमुळे वाटते. मूल्यवर्धनमुळे मूल्यवर्धन जेव्हापासून आले तेव्हापासून आमच्या शाळेत ॲक्टिव्हिटी चालू होत्या. जहाज होती, त्या जहाजावर गोटू कागद चिटकवायचे, रंग द्यायचे, असे खूप निरनिराळ्या होत्या गोष्टी.
की ह्या जहाजाला कुठला गोटीव कागद चिकटवला पाहिजे, ह्या नक्षीमध्ये कोणता रंग भरला पाहिजे की आपली चांगली नक्षी दिसेल. अजून आपल्याला कुठलं गोष्ट आपण पुढे गेल्यावरती साजर करायची, कुठलं सांगायचं, असं विविधता वेगवेगळे आमच्या ॲक्टिव्हिटी होतात.
एक ॲक्टिव्हिटी होती, त्या ॲक्टिव्हिटीमध्ये असं होतं, आपल्या मित्राला आपल्याबद्दल किती जाणून घेता येतं ते मग आपण त्याला आधी चर्चा करायची दोघा मित्रात मैत्रिणीत आणि पुढे जाऊन सांगायचं.
परत काय चुकलं, दोन वाक्य कुठले पण चुकतात, काय चुकलं ते सांगायचं. मग मुलांना एकामेकांबद्दल किती समजून घेण्याची आत्मविश्वास आहे ते कळतं त्या उपक्रमामुळे.
अशा प्रकारे मुलांमध्ये लोकशाहीचे मूल्य आणि कौशल्यांचा पाया पक्का करण्यासाठी Mulyavardhan हा एक आधार बनत आहे.